श्री स्वामी समर्थ. बाळा, आज दुर्लक्ष करू नकोस. या चालू वेळेला तुझ्यासमोर हा ऑनलाईन आलेला व्हिडिओ नसून एक मोठा दैवी संदेश आहे, ज्याचा तुझ्या जीवनावर भयंकर मोठा चांगला परिणाम होणार आहे. आजचं तुझं दुःख संपून मोठी आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. सर्वात मोठी मनोकामना पूर्ण होण्याचा दिवस आहे, म्हणूनच हा संदेश तुझ्या डोळ्यासमोर आलेला आहे. चुकूनही तू दुर्लक्ष करू नकोस. येत्या तीन मिनिटात जीवन बदलणारा चमत्कार तुझ्या नशिबात घडणार आहे, जो कर्ज, गरिबी, रोग, वाईट शक्ती ही कायमची दूर करणार आहे. होय बाळा, देव तुला इतरांसारखा फसवणारा नाही. खूप सहन केलंस, पण आत्ता नाही. ज्यांनी तुला रडवलं तेच तुझ्या पाया पडत येतील. ज्या फोनवर तू हा संदेश ऐकत आहेस त्याच फोनवर तुला आनंदाची सर्वात मोठी बातमी मिळणार आहे. विश्वास ठेव बाळा, तुझाही दिवस येणार आहे. मित्रांनो, तुमचाही तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर होय देवा असे टाईप करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपल्या आजूबाजूला काही लोक कायम आपल्याला त्रास देत असतात, टेन्शन देत असतात. ही लोक मुद्दाम तुमच्या चुका दाखवतात. काही जण तुमच्या यशावर, प्रगतीवर जळतात सुद्धा, तर काही लोक नुसते टोमणे मारण्यात आनंद मानतात. तुम्ही कितीही चांगलं वागलात तरी त्यांना त्रास देण्यासाठी काहीतरी कारण लागतंच. कुणाच्या चेहऱ्यावरचं हसू आलं की त्यांना त्रास होतो. आपण त्यांच्या बोलण्याला सतत गांभीर्यानं घेतलं तर आपलं मन रोज दुःखी होईल. काही वेळा वाटतं की त्यांना सणसणीत उत्तर द्यावं आणि आपला शांत स्वभाव त्यात आड येतो. अशा लोकांपासून दूर राहायचं म्हटलं तर शक्य होत नाही आणि त्यांच्याशी वाद घालायचं, भांडण करायचं म्हटलं तर आपलं मन धजत नाही. मग अशा लोकांना धडा शिकवायचा तरी कसा? तर हे अगदी सहज शक्य आहे. गरज आहे फक्त शहाणपणाने विचार करण्याची आणि आपल्या वागण्यात थोडा बदल घडवून आणण्याची.
हे काही उपाय मारक तर आहेत, पण विनाशास्त्र. कुणालाही शिवीगाळ न करता मन शांत ठेवून तुम्ही त्या टेन्शन देणाऱ्या लोकांना बरोबर गप्प करू शकता. तर ते कोणती गोष्टी आहेत जे आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांपासून सहज मात करायला शिकवतील ते पाहूया. तत्पूर्वी लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. सर्वात प्रथम जो काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे त्यांचे बोलणं गंभीरपणे घेऊ घ्यायचं नाही, त्यांना हसून टाळायचं. टेन्शन देणारी माणसं काय करतात, टोमणे मारतात, फालतू बोलतात आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीत चूक शोधतात. आता जर तुम्ही त्यांच्या प्रत्येक शब्दांचं विश्लेषण करत बसलात तर आयुष्य खराब झालंच म्हणून समजा. म्हणून जेव्हा असं कोणी काही बोलतं तेव्हा हसून ती गोष्ट टाळा. कधी कधी समोरच्याचं वाक्य एकदम मूर्खपणाचं असतं, त्यावर हसण्यासारखीच परिस्थिती असते. समोरचा तर टोचण्याच्या उद्देशाने बोलतो, पण तुम्ही जर हसून त्यावर पाणी फिरवलं तर तो गोंधळतो. काय हे, याला काही फरकच पडत नाही असं त्याला वाटायला लागतं आणि त्याचं फालतू बोलणं थांबतं. हसणं हे शस्त्र आहे. चल रे, तुझ्या एवढ्याशा बोलण्याला एवढं काय रागवायचं असं म्हणत थोडं मिश्किलपणे उत्तर द्यायचं. त्यांना दुर्लक्ष करण्याची तुम्ही सवय लावा. ती व्यक्ती तुमच्यासाठी अदृश्य आहे, एकदम झिरो आहे, झिरोला तरी किंमत आहे असे तुम्ही माना. कधी तुम्ही ऐकलंच असेल की भुंकणाऱ्या कुत्र्यांकडे लक्ष द्यायचं नसतं, तसंच काहीसं आहे. टेन्शन देणारे लोक म्हणजे सतत भुंकणारे कुत्रेच. त्यांच्याकडे लक्ष दिलं की ते आणखीन जोरात भुंकतात. म्हणून दुर्लक्ष करणं ही तुमची ढाल आहे. जेव्हा तुम्ही त्यांच्या बोलण्याला प्रतिसाद देत नाहीत तेव्हा त्यांना वाटतं की आपलं काही चालत नाही. हळूहळू ते कंटाळून गप्प बसतात. आपण दुर्लक्ष करत राहिलो की समोरचा माणूस सुद्धा शांत होतो आणि त्याचा जो मार्ग आहे तो बदलतो. एखाद्या सत्तरीच्या वृद्धाला अक्कल शिकवतात, त्याच्यावर अवलंबून असून सुद्धा केवळ तो वृद्ध भावनिक आहे म्हणून त्यालाच सर्व गोष्टीला जबाबदार धरतात. स्वतःविषयी पराकोटीची अपेक्षा, त्यामुळे बऱ्याच गोष्टीच्या त्रासदायक गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात.
हळूहळू ती त्रास देणारी व्यक्ती कंटाळून गप्प बसेल. आपण दुर्लक्ष करत राहिलो की समोरचा माणूस त्याच्या स्वतःच्या बोलण्याचं महत्त्वच विसरून जातो. तुम्ही जितकं दुर्लक्ष कराल तितकंच तुमचं मन शांत राहील. तुमचं लक्ष कुणावर असावं हे देखील एक कला आहे. आपलं काम असं जबरदस्त करा की तुमच्या यशाने त्यांना उत्तर आपोआपच मिळेल. आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांना सगळ्यात मोठा धक्का कुठे बसतो? जेव्हा तुम्ही यशस्वी होता, जेव्हा तुमचं नाव लौकिक होतं, तुमच्या कामाचं कौतुक होतं, अशा वेळीच त्यांचं पित्त खवळतं. म्हणून अशा लोकांना बोलून उत्तर न देता कामानं उत्तर द्या. जसं की अभ्यासात टॉप करणे, ऑफिसमध्ये कामात उत्तम कामगिरी, कलेत नाव काढणे आणि मग बघा ते कसे गप्प होतात. समाजात तुमचं नाव झालं की त्यांच्या तोंडात बोट जातात. मग ते जरी तुमच्याविषयी काही बोलले तरी लोक त्यांना गांभीर्यानं घेत नाहीत. म्हणतात ना, कुत्रा भुंकतो आणि हत्ती त्याच्याच डौलात चालतो. म्हणून तुमच्या धैर्यावर तुम्ही खंबीर राहा आणि ध्येय तुम्ही गाठा. बाकी नावं ठेवणारी नावं ठेवतील. जेव्हा पाणी डोक्यावरून वर जातं तेव्हा मुद्दामून टेन्शन देणाऱ्यावर अरे बाबा बस झाला आता, बस शांत, असं रांगडं तुम्ही उत्तर द्या. काही वेळा समोरचा माणूस खूपच अति करतो, प्रत्येक गोष्टीत नाक खुपसतो. अशा वेळी त्यांना उचलबांगडी करणंच योग्य. आणि भगवंत आहेच आपल्या पाठीशी, तर मग घाबरायचं कशाला? सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद.